पाहर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवर येथील विश्वकर्मा चौकात दोन कुटुंबात लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद झाल्याची घटना काल गुरुवारी रात्री दरम्यान घडली असता यातील एका कुटुंबानं श्रीरामपूर येथील शंभर ते दोनशे लोकांचा जमाव हातात घातक शस्त्र व काठ्या दांडे घेऊन बोलावून शहरात दहशत करून वाद मिटवण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारहाण करत डंग्या तलवारी फिरवल्यानं देवळाली प्रवरा शहरातील नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे देवाली प्रवरा येथील विश्वकर्मा चौकात गुरुवारी रात्री लहान मुलांच्या खेळण्यावरून दोन कुटुंबात वाद झाले या वादातून एका कुटुंबाने श्रीरामपूरला करून देवळाली प्रवरात तरुणांचा मोठा जमाव घेतला काही वेळातच जवळपास ते जण हातात घातक शस्त्र व काठ्या दांडे घेऊन हजर झाले दहशत पसरविण्यास सुरुवात केली यावेळी चौकातील काही नागरिक वाद मिटविण्यासाठी मध्यस्थी करीत असताना श्रीरामपूरच्या लोकांना त्यांना मारहाण केल्याचं समजतंय घटनास्थळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज यांच्यासह काही जागृत नागरिक व राहुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी धाव घेऊन वाद मिटविला त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय मात्र देवळालीतील सर्व पक्ष नागरिकांनी राहुरी पोलीस स्टेशनला निवेदनही दिलं निवेदनात चंद्रशेखर कदम सत्यजित कदम संतोष सतीश वाळू सचिन ढूस शहाजी मुसमाडे संतोष चव्हाण भागीरथ कदम संदीप मुसमाडे सचिन कोठळे सुधीर टिक्कल आदी नागरिकांनी पोलीस प्रशासनास निवेदन देत संबंधितांवर कारवाई करावी अन्यथा राहुरी पोलिसांच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे एसआरबी साठी राजेंद्र उंडे राहुरी आज आम्ही सर्व देवळाली गावच्या वतीनं राहुरी पोलीस स्टेशन पी आय ठेंगेसाहेब व तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे काल दोन कुटुंबामध्ये वाद झाले आणि त्या वादाचं पर्यवसन श्रीरामपूरमधील काही गावगुंड बोलून तलवारी हत्यारं घेऊन देवळाली गावामध्ये दे आले त्यांनी गावामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला परंतु हे का होतंय तर देवळाली पोलीस स्टेशन हे पूर्वीपासूनच शांतता देवळाली गाव हे शांततेच्या मार्गावर चालणार आहे आणि ह्या देवळाली गावात शा गुन्हे होत नाही म्हणून देवळाली पोलीस स्टेशनचा प्रश्न मार्गी लागत नाही ह्या देवळाली पोलीस स्टेशनचा जेव्हापासून आम्ही मागणी करतोय त्याच्यानंतर बेलवंडी झालं सुपा झालं घारगाव झालं आश्वी झालं येथील सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करून तिथं पोलीस स्टेशन उपलब्ध केले आणि आमच्या देवळाली गावला बत्तीस गुंडा गावाला कोणी वाली राहिलेला नाही श्रीरामपूरचे जे दोन आमदार होऊन गेले आजी माझी त्यांनी कधी प्रयत्न केला नाही राऊरीचे आमदार कधी तिकडं देवळाली किंवा बत्तीस गावात लक्ष देत नाही आणि त्याचा परिणाम आज हे गुंडागुंडांच्या टोळ्या गावात येऊन गावाला धमकावण्याचा प्रयत्न करत आहे तर यापुढे हे होता कामा नाही राऊरी पोलिसांना माझं आणि गावकऱ्यांचं एक विनंती आहे का तुम्ही ते पोलीस स्टेशन तिथं एक पी आय दर्जाचा पोलीस निरीक्षक तिथं तुम्ही कंटिन्यू तिथं द्यायला पाहिजे परंतु तुम्ही तसं न करता तुम्ही राऊरीमध्ये त्या लोकाला काम देऊन ते पोलीस स्टेशन तिथं कुलूप लावलेलं असतं तर हे न करता तुम्ही तुमच्या पातळीवर आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं कुपोषण केलं तर वरून शासनाने तुम्हाला एक पी आय आणि तिथं पाच ते सहा पोलीस देण्याचं ठरलेलं आहे ते ठरलेलं असतानाही तुम्ही त्या कामामध्ये कुत्राई करत असाल तर मग यापुढे आम्हाला गावकऱ्यांना आणि विशेषतः करून सर्व संघटनांना कायदा हातात घ्यावा लागेल याची नोंद पी आय साहेबांनी घ्यावी तहसीलदार साहेबांनी घ्यावी आणि जे कोणी गुंड असतील तर त्यांच्यावर ते कर्मॲक्टनुसार कारवाई करण्यात यावी अन्यथा यानंतरचं आंदोलन हे आमचं डायरेक्ट अहमदनगर एस पी कार्यालयासमोर राहील याची पी आय साहेबांनी नोंद घ्यावी ही विनंती करतो आणि थांबतो काल दिवाळी प्रवारामध्ये रात्री एक निंदिनी एकदम घटना घडलेली आहे दहशत पसरवणारी घटना घडलेली आहे आणि आमच्या वीस वर्षाच्या या पन्नास साठ वर्षाच्या काळामध्ये आमच्या पहिली घटना असत का बाहेर लोक येऊन तलवारी दांडे ह्याचा धाड टाकून देवाळी गावामध्ये दहशत पसरवण्याचा निर्माण प्रयत्न त्यांनी केलेला आहे याच्या निषेधार्थ आज आम्ही राऊरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत छोट्या छोट्या मुलांच्या वादावरून छोट्या छोट्या मुलांच्या वादावरून एवढी मोठी घटना होत असत आणि सगळ्यात विशेष आणि निंदनीय अशी गोष्ट आहे की देवाळी प्रवाराची लोकसंख्या किमान पन्नास हजारची लोकसंख्या असून त्या ठिकाणी एकही पुलीस त्या ठिकाणी हजर नव्हता पोलिसाची खूप गरज असते पुलीस हा सर्वसामान्य लोकांचा रक्षक असतो परंतु रक्षक त्या ठिकाणी संध्याकाळी हजर नव्हता जी गोष्ट जवळ जो दो आम्ही दोन तीन वर्षापासून बघतोय रात्री ज्यावेळेस पाटील साहेबांना फोन केला त्यावेळेस पाटील साहेबांनी साडेबारा वाजता पोलिसांची गाडी पाठवून ते प्रकरण मिटवलं विशेष म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही हे हानी झाली नाही परंतु याकडे शासनाने लक्ष द्यावं पोलिसांना विनंती आहे की आम्ही वेळोवेळी या विरोधात आंदोलन केलं आहे का तुम्हाला देवळी गावामध्ये आम्ही पोलीस स्टेशनसाठी जागा दिलेली आहे पोलीस स्टेशन दिलेलं आहे परंतु तुमचे पोलीस का राहत नाही त्या ठिकाणी याचं तुम्ही आम्हाला उत्तर द्यावं याच्या निश्चितार्थ आम्ही आमच्या आता बैठक घेऊन याच्या विरोधामध्ये पोलिसांच्याच विरोधामध्ये आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहोत याची पोलिसांनी दखल घ्यावी काल गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन चोवीस रोजी दे। दे त्या देवळाली प्रवरा शहरामध्ये काही श्रीरामपूर येथील गावगुंडांनी येऊन हातामध्ये तलवारी कुत्या लोखंडी रॉड अशा प्रकारची घातक शस्त्र घेऊन त्या ठिकाणी देवळाली प्रवरा शहरातील सत्रे नामक कुटुंबियांना जोराची मारहाण केलेली आहे त्याचप्रमाणे त्या परिसरामध्ये एक दहशत पसरवण्याचा प्रयत्न या सर्व सर्व गावगुंडांकडून झालेला आहे त्याची पार्श्वभूमी अशी आहे की विश्वकर्मा चौकामध्ये घोगरे आणि सत्री परिवार हे दोन्ही वास्तव्यस आहेत आणि लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून दोन्ही परिवारांमध्ये वाद झाले परंतु तेथील स्थानिकांच्या सामंज स्थानिकांनी त्या ठिकाणी सामंजस्यांनी हा वाद मिटवला परंतु रात्री अचानक अकरा वाजता जवळपास तीस ते पस्तीस मोटारसायकली आणि एक टेम्पो या टेम्पोमध्ये आणि मोटरसायकलीवरती काही तरुण काही महिला हातामध्ये तलवारी असतील दारदार शस्त्र असतील लोखंडी रॉड अशा प्रकारची हत्यारं घेऊन त्या विश्वकर्मा चौकामध्ये दाखल झाले आणि त्यांनी परिवाराच्या मध्ये जाऊन त्या कुटुंबात जाऊन त्या परिवारातील सर्व सदस्यांना मारहाण केलेली आहे आणि त्यांना धमकीही दिलेली आहे पुन्हा परत जर एकदा घोगरे परिवारावरती आपण जर त्या ठिकाणी भांडणं केलीत तर आपला मुर्दा पाडला जाईल अशा प्रकारची धमकी या गुंडांनी त्या सत्रे परिवाराला दिली आहे आणि त्यामुळं विश्वकर्माचा रोख चौकातील असो पूर्ण शहरातील नागरिक हे भयभीत झालेले आहे आणि या देवळाली प्रवाराला शांततेचा मोठा वारसा लाभलेला आहे आणि या शांततेच्या वारशाला काळीमा फासण्याचं काम या गावगुंडांनी केलेलं आहे आणि त्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर व्हावा त्याचं सी सी टी व्ही फुटेजही उपलब्ध आहे म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की त्यांनी त्या सी सी टी व्ही फुटेजचा आधार घ्यावा आणि जे कोण गुंड त्या ठिकाणी येऊन दहशत पसरवली आणि काहीतरी घातपात घडवण्याच्या उद्देशानं शस्त्र घेऊन त्या ठिकाणी आले त्यांचा कोण मोरख्या आहे त्याचा तपास त्या ठिकाणी लावावा आणि ते ला ला गुंड सर्वजण त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावी त्याचप्रमाणे घोगरे परिवाराकडनं ज्यांना फोन झालेला आहे त्यांचे फोन कॉल्स चेक करावेत कुठल्या गुंडांना त्यांनी फोन केले कुठल्या मोरख्याला फोन केला आणि देवळाली प्रवरा परिसरामध्ये गुंड पाठवले याची चौकशी त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी नि निवेदन दिलेलं आहे आणि देवळाली प्रवरा हा मोठा परिसर आहे या परिसरासाठी देवळाली प्रवारामध्ये पोलीस चौकी आहे त्या ठिकाणी कायमस्वरूपी उपनिरीक्षकाची नेमणूक व्हावी हीच <coughs> आम्ही या ठिकाणी आज मागणी केलेली आहे आणि या मागणीचं पोलीस प्रशासनाने दोन चार दिवसांमध्ये दखल घेऊन याचा पूर्णपणे तपास लावा अन्यथा सकाळी आम्ही सर्व ज्येष्ठांसोबत बैठक केलेली आहे आणि सर्व ज्येष्ठ असतील सामाजिक राजकीय क्षेत्रातील काम करणारे सर्व नेते मंडळी असतील यांच्यासमोर बैठक झाल्यानंतर आज हे निवेदन शांततेच्या मार्गाने द्यायचं ठरलेलं आहे अन्यथा पुढील आठवड्यामध्ये आम्ही वेगळा निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत आणि देवळाली शांततेच्या दृष्टीने आम्ही कुठल्याही गोष्टीत कमतरता ठेवणार नाही हे या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासनास विनंती करत आहोत धन्यवाद ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एसआरबी न्यूजला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा